ShivKranti TV news. अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, प्रादेशिक महाराष्ट्र विशेषतः सोशल मीडियासाठी योग्य. दिनबंधू न्यूज, ShivKranti TV. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे. आंतरराष्ट्रीय ताज्या बातम्या. जागतिक आरोग्य संघटनेनं नवीन महामारी प्रतिबंध धोरण जाहीर केलं. जागतिक आरोग्य संघटनेनं भविष्यातील संभाव्य आरोग्य संकटांवर तात्काळ प्रतिबंध करण्यासाठी नवे जागतिक आरोग्य सुरक्षा कार्यक्रम सुरू केले. अनेक देशांनी हवामान बदलासाठी एकत्रित आर्थिक मदत जाहीर केली. हवामान बदलाचे प्रभाव कमी करण्यासाठी विकसित व विकसनशील देशांनी मोठ्या आर्थिक मदतीची घोषणा केली. हरित ऊर्जा आणि पर्यावरणीय तंत्रज्ञानावर भर. राष्ट्रीय. देशभर डिजिटल शेती सेवा उपलब्ध सुलभ करण्यासाठी नवे उपाय सुरू करणाऱ्यांना डिजिटल पद्धतीनं शेती सल्ला, पीक बाजारभाव आणि खत वितरण मोबाईल ॲपद्वारे सुलभ करण्याची मोहीम सुरू. केंद्रीय अर्थमंत्र्यांनी वित्तीय सुधारणांवर नवीन धोरण संमत केलं. लघु उद्योग, तरुण उद्योग आणि स्टार्टअपसाठी कर सवलत योजनांमध्ये सुधारणा करण्याचे लक्ष केंद्रित. राष्ट्रीय रेल्वेनं प्रवाशांसाठी नवीन सुधारणा आरंभ केलेल्या आहेत. RO सुविधा, डिजिटल आरक्षण आणि स्वच्छता कार्यक्रमाला अधिक सुधारित स्वरूप दिलेलं आहे. देशभरात शिक्षण क्षेत्रातील 9 नवीन बदलांची घोषणा. शाळा, महाविद्यालय यामध्ये कौशल्य उद्योग आधारित अभ्यासक्रम वाढवण्याची योजना लागू केली आहे. प्रादेशिक महाराष्ट्र. महाराष्ट्रात पावसाच्या अंदाजानुसार कृत्रिम जलसंग्रह मोहीम सुरू. पाण्यासारख्या नैसर्गिक संकटांना तोंड देण्यासाठी जलसंग्रह वाढवण्यासाठी राज्यभर कृत्रिम तळी आणि बांधकाम योजना. पुण्यात IT पार्कच्या विस्तारासाठी मोठा निर्णय. पुणे IT पार्कमध्ये जागांची नवी विभागणी आणि रोजगार निर्मितीसाठी नवे उद्योग आकर्षित करण्याचे लक्ष्य स्थापन. मुंबई महानगर परिवहनाने नवीन बस सेवा सुरू केली आहे. महत्त्वाच्या प्रवासी मार्गांवर जलद आणि सुरक्षित बस धावणार. प्रवाशांना वेळेवर सेवा देण्याचे आश्वासन. ग्रामीण महाराष्ट्रात लघु उद्योगांना प्रोत्साहन योजना जाहीर. अल्प मूलभूत भांडवलासह लघु उद्योग सुरू करण्यासाठी राज्य सरकारकडून आर्थिक सहाय्य मिळणार.